2024च्या निवडणुकीसाठी भाजपचं संकल्पपत्र जाहीर. वन नेशन वन इलेक्शनचे विचार जनतेमध्ये घेऊन जाणार, तर भ्रष्टाचारावरील कारवाई सुरूच राहणार, मोदींचं विधान. जरांगेंचा पुन्हा एकदा उपोषणाचा इशारा. मराठा आरक्षणासाठी 4 जून पासून उपोषणाला बसणार. 8 जूनला नारायणगडावरती जाहीर सभा. तर सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या विरोधामध्ये असणाऱ्यांना पाडण्याचं ही आवाहन. धैर्यशील मोहिते पाटलांचा आज शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. शरद पवार माढ्यामध्ये दाखल. माढ्यामधून आज उमेदवारीच्या घोषणेची शक्यता. सलमान खानच्या वांद्र्यातील गॅलेक्सी अपार्टमेंटच्या बाहेर गोळीबार. पहाटे 5च्या सुमारास बाईकवरून आलेल्या चौघांकडून 4 राऊंड फायर. आरोपी सीसीटीव्हीमध्ये कैद. गोळीबाराच्या घटनेनंतर मुख्यमंत्री शिंदेंची सलमान खानसोबत फोनवरून चर्चा. सलमानच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्याचा निर्णय. फडणवीसांचंही चौकशीचं आश्वासन, तर विरोधकांचं सरकारवर टीकास्त्र. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. देशभरामधल्या भीम अनुयायांमध्ये उत्साहाचं वातावरण. दादरच्या चैत्यभूमीवरती मोठी गर्दी. विविध कार्यक्रमांचं आयोजन.